आज आपण 10 दिवस टिकणारे गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पारीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ, त्यामध्ये रवा, मीठ आणि तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि या पद्धतीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ छान भिजवून झालं की यावर झाकण ठेवायचे आणि पीठ आपल्याला 15-20 मिनटं रेस्ट व्हायला ठेवायचे. तर पीठ भिजते तोपर्यंत यासाठी लागणारं सारण तयार करूयात. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तूप घालायचे आणि रवा घालून त्याला छान भाजून घ्यायचे. याच पद्धतीने सुकं खोबरं आणि आवडीनुसार सुकामेवा घालून हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता रवा आणि सुकं खोबरं व्यवस्थित गार करून घ्यायचे आणि मगच त्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची, आवडीनुसार वेलची पावडर घालायची आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं सारण देखील तयार झालेलं आहे. पारीचं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे, त्याला एकदम मऊ करून घ्यायचं. पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि या पद्धतीने पारी लाटून घ्यायची. त्यामध्ये भरपूर सारण घालायचे आणि अशा पद्धतीने मस्त असे आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे. तयार केलेले मोदक आपल्याला अशा पद्धतीने लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित तळून घ्यायचे. मोदकाला छान बिस्किटसारखा रंग आला की याला काढून घ्यायचे. तर अतिशय मस्त असे आपले खुसखुशीत मोदक इथे तयार आहेत. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला यानंतर मोदकाचा कुठला प्रकार पाहायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा.